टपरी अप्रिफिट फाइनल हो जाती जाते लीगललाइजड हो जाती है क्यों एक्शन वार्ड ऑफिस पे नहीं राजेंद्र जी नमस्कार माझा काय झालं मी आज जरा वडगाव शेरी आणि विमान नगरच्या परिसरामध्ये सहज आपलं माझे जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आलोय आमदार पण आहेत खासदार पण आहेत आणि नागरिकांनी मी बोलत असतानाच 15 ऑगस्ट असल्यामुळे जरा बरेपैकी सोसायटीचे पदाधिकारी आले पण मला काही फोटो वगैरे दाखवले याच्यामध्ये काही कुत्रे एवढी कुत्री एवढी कुत्री ते पकडता येत नाही पकडले तर तिथं तिथं परत सोडतात इतक्या मुलांना अटॅक करतात त्या मुलांना रक्तबंबाळ केलेलं आहे तिथं त्रास देतात आणि तिथं काही लोक कुत्री ठेवा ह्या बाजूचे आणि काही कुत्र्यांचा बंदोबस्त करा पण बंदोबस्त करताना त्यांचं म्हणणं आपण मला वाटतं मोंढव्याला का कुठंतरी एक करता एक आरक्ष आरक्षण केलं होतं तर त्या आरक्षणामध्ये ती सगळी कुत्री घेऊन तिकडं हे करावी आणि त्यांना इंजेक्शन द्यावं काय होतं फुटपाथवर अतिक्रमण झालं आहे का इथं प्रश्न आहे ते म्हणतात की आम्ही कचरा उचला सांगितलं तर कुणी उचलत नाही मी मागं पिपी चिंचवडला काय केलं होतं एक नंबर दिलेला होता आणि त्या नंबरला जर कुठल्या नागरिकांनी फोन केला तर त्यांनी सांगायचं मी कुठं फोन केलेला आहे त्याचं कॉलर आय डी पण येतं आणि त्याचं नाव पण येतं तिथं आणि म्हणजे कुणी चावडपणा करू नये कारण नसताना तिचे फोन करू नये आणि तो फोन बरोबर ऑथॉन्टिक असेल तर मग लगेच गाडी ठराविक तासात त्या भागात गेली पाहिजे तिथला कचरा उचलला पाहिजे नागरिकांचं काय म्हणणं की दादा आम्ही कंप्लेंट करून देखील सहा सहा सात सात दिवस चार चार दिवस तिथला कचरा कमी पडत नाही आमच्या सोसायट्या आहेत सोसायटीमध्ये हजार आपलंच काम आहे ना किंवा सांगतात फंड्स नाही गाडी बिघडते आणि मग गाडी का बिघडली तर आता नवी गाडी घ्यायला आमच्याकडे फंड्स नाही असं होतच नाही कॉर्पोरेशनला आपण तर कचऱ्याच्या विल्हेवाटेच्या करता माझं स्वतःचं काय मत आहे ऐका ना आज सोमवार आहे उद्या सुट्ट वर्किंग डे आहे परंतु परवा सॉरी आज पंधरा ऑगस्ट आहे उद्या सोळा वर्किंग डे सतरा अठराला परत सुट्टी आहे तुम्ही आणि मी सुनील टिंगरेला सांगतो तो इथला लोकप्रतिनिधी आहे तो पण माझ्याबरोबर आहे तुम्ही आणि तुमच्या प्रशांत वाघमारे वगैरे काही महत्वाचे लोक ते म्हणले वॉर्ड ऑफिसर जागेवर नसतो त्याला फोन केला तर नीट उत्तरं देत नाही टपऱ्या इतक्या होत आहेत इत की काही त्याला अर्थच नाही पण टपऱ्या काढायच्या म्हणलं तर त्याला लायसन्स कॉर्पोरेशनच देतं अशा सगळ्या गोष्टी काही ठिकाणी पाच मिनिटात जायला पाहिजे तिथं आम्हाला पस्तीस मिनटं लागतात चाळीस मिनिटं लागतात म्हणजे हे तर मला गंमतच वाटते माझं काय म्हणणं आहे कोड नंबर द्यावा आणि त्याच्यामध्ये असे फार तर सहा रिजनमध्ये स सा, सॉरी आठ विधानसभा मतदारसंघात आठ नंबर द्यावेत आणि त्यांनी त्या नंबरला फोन केला तर लवगीच गाडी तिथं कचऱ्याची असेल जी काही त्यांची डिमांड असेल आणि ती लगेचच आपल्याकडनं काही तासात ही फुलफिल झाली पाहिजे असं करा ना नाही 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 तिकडे नको ते तुम्ही इकडे येऊन तुमची जरा टीम बरोबर आपण नाही का काही ट्रॅफिकचा वगैरे बघायला जातो इकडं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे तो आता प्रस्ताव आम्ही कॅबिनेट पुढे आणतोय ते कालच माझी त्याच्याबद्दल मिटिंग झाली पण इथलं ते मधलं राहिलेलं बी आर टी आता पर साठ पासष्ट टक्के बी आर टी निघालय तर तिथं जरा त्यांना मदत आहे म्हणजे थोडंसं ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये अडचण येत नाही पण तू मधली बाकीची राहिली तिथं त्रास होतो मग का अर्धवट काढण्यात काय काढावी तर काढायला लागली तर सगळी काढावी आणि तुम्ही जरा लवकर मला पुढच्या आत त्यांना वेळ देऊन ते कुत्र्याचं तर फार भयानक हवा त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनही निकाल आणतात म्हणजे काही बरोबर नाही आहे शेवटी मला सगळ्याच प्राण्यांच्याबद्दल आज प्रेम आहे वगैरे आम्ही काही प्राणी कुठेतरी त्यांना त्रास व्हावा असं नाही पण त्या प्राण्यांचा त्रास नागरिकांना तरी पहिला नाही झाला पाहिजे लहान मुलांना नाही झाला पाहिजे म्हणजे लहान मुलं वडिलांना पेरेंट्सला फोन करतात आणि सांगतात माझ्या समोर आठ कुत्री आहेत तुम्ही स्वतः घ्यायला या त्याच्याशिवाय मी बाहेर पडू शकत नाही एवढी भीती त्या मुलांच्या मनामध्ये बसलेली आहे मला ते करून द्या साहेबांशी बोलून एक मीटिंग तातडीनं घ्या आणि हे बरेचसे प्रश्न जे खरोखरीच अतिशय गरजेचे आहेत ताबडतोब सोडवणं आणि खूप काही काही ठिकाणी असे दारूची दुकानं झाली त्याच्याच बाहेर कुठं ते दारूच्या बरोबर कुणाला अंडी लागतात काय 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 लागतं ते विकत बसतात अतिक्रमण काढा ना आज आपण कुठं कंप्लेंट आली होती बघा बाई म्हणत होती आता सगळी आतिक्रमण काढली तोडली आपल्या पीएम पीसीएमसी कमिशनरला सांगितलेलं होतं तसं आपल्या इथलाही करा थोडा वाईटपणा घ्यावा लागेल पण मी तुम्हाला सांगतो पाच टक्के वाईटपणा घेतला तर पंच्याण्णव टक्के लोकांना रिलीफ मिळतो ही गोष्ट आपण सतत लक्षात ठेवली पाहिजे तेवढं नक्की या चार पाच दिवस क्या कहना है मेरा क्या कहना है हमारे बीच में मेट्रो आई है कल्याणी नगर के सेंटर में ना लास्ट माइल कनेक्टिविटी रिक्शा भरे पड़े पच्चीस रुपए की